नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आलेली, महत्त्वाची अपडेट आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे मित्रांनो, त्या संबंधित ही अपडेट आहे. नेमकी अपडेट काय आहे? बऱ्याचशा महिलांचा जो फॉर्म आहे मित्रांनो तो रिजेक्ट झालेला आहे, काहींचा पार्शली रिजेक्ट झालेला आहे, काहींना फेर बदल करण्यामध्ये त्यांसाठी एडिटचं ऑप्शन दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी एडिटचं ऑप्शन दिलेलं आहे. बऱ्याचशा असे प्रॉब्लेम्स आहे मित्रांनो, त्या संबंधित आपण हे डिस्कशन करणार आहोत. ठीक आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अनुषंगाने लाभार्थ्यांना येणाऱ्या अडचणीबाबत नारी शक्ती ॲप किंवा माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या संकेतस्थळावरती लॉग इन करून त्रुटी असलेले अर्ज फेर सादर करावे असे आवाहन जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला व बालकल्याण जामसिंग गिरासे यांनी केले आहे. लाडक्या बहिणींचा अर्ज मंजूर झाल्यानंतरही बँक खात्यात पैसे जमा न झालेल्या महिलांनी बँक खात्यासोबत आधार कार्ड संलग्न करून घ्यावे. नारी शक्ती ॲप किंवा माझे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या संकेतस्थळावर अर्ज भरलेल्या महिलांनी आपले आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न असल्याची खात्री करावी. ही प्रक्रिया पूर्ण केल्यानंतरच योजनेचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की प्रॉब्लेम कुठं झालेला आहे. तुमच्या बँक खात्याशी तुमचं जे आधार कार्ड आहे मित्रांनो किंवा बहिणींनो, ते लिंक झालेलं नाहीये. ठीक आहे, ते लिंक झालेलं नसल्यामुळं तुमचा अर्ज मंजूर जरी झालेला असला तरीही तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे आलेले नाहीये. ते आधी लिंक करून घ्यावं लागेल बँकेत जाऊन, त्याच्यानंतर पैसे येतील. आणि ज्या बहिणींचे अर्ज नामंजूर झालेले आहे अशा लोकांनीसुद्धा, अशा बहिणींनीसुद्धा काय करायचं आहे, जी त्रुटी सांगितलेली आहे, जी त्रुटी त्या ठिकाणी दाखवलेली आहे, ॲपमध्ये लॉग इन करून किंवा संकेतस्थळावरती जर अर्ज भरेला असेल तर त्या ठिकाणी जाऊन ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटी दूर करायच्या आहे. एखादं डॉक्युमेंट अपलोड करायला सांगितलेलं असेल ते अपलोड करायचं आहे आणि पुन्हा रिसबमिट करायचं आहे. रिसबमिट झाल्यानंतर परत जो तुमचा अर्ज आहे तो रिव्ह्यूसाठी जाईल आणि तो अप्रूव्ह होईल. अप्रूव्ह झाल्यानंतर तुम्हाला जे पैसे आहे लवकरच तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. आता दोन गोष्टी यामध्ये दिल्या जातात. पहिली गोष्ट कोणती बघा, तुमच्या अर्जाची सद्यस्थिती डिसअप्रूव्ह अशी दिसत असल्यास आपल्या भ्रमणध्वनीद्वारे नारी शक्ती ॲपवर किंवा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या संकेतस्थळावरून लॉग इन करून एडिट या ऑप्शनवरून कागदपत्रांची त्रुटी दूर करून अर्ज पुन्हा अपलोड करावे. ज्या महिलांनी अंगणवाडी सेविका अथवा सेतू सुविधा केंद्रातून अर्ज भरला असेल त्यांनी देखील त्यांच्या खात्यावरून अर्ज एडिट करून त्रुटी दूर करावी. म्हणजेच तुम्ही स्वतः अर्ज नसेल भरला तरी ज्या ठिकाणून तुम्ही अर्ज भरलेला आहे त्यांच्याकडे जाऊन तुम्ही ह्या गोष्टी करू शकता किंवा तुमच्या अर्जाची जी सद्यस्थिती त्यांना विचारू शकता. तसेच अर्जाची सद्यस्थिती रिजेक्टेड असे दिसल्यास अशांचे अर्ज बाद करण्यात आले असून या योजनेअंतर्गत लाभ मिळणार नाही, याबाबत नोंद घ्यावी असेही श्री गिरासे यांनी कळविले आहे.
बऱ्याचशा महिलांचे जे अर्ज आहे ते बाद आहे. यामध्ये बरेचसे कारणं असू शकतात, जसं त्यांच्या घरचं कोणी इन्कम टॅक्स भरत असेल किंवा अजून दुसऱ्या काही गोष्टी असतील, त्याच्यामुळे त्यांचे अर्ज बाद झालेले आहेत. ठीक आहे. आणि ज्यांना डिसअप्रूव्ह असा मेसेज आलेला आहे किंवा तिथे स्टेटस असं दिसतंय त्यांच्यासाठी मी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी तुम्ही करा, तुमचा अर्ज अप्रूव्ह होऊन तुम्हाला पैसे येणार आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.